असेल मोहोळ माळा कागद सातारा माझ्याकडे.
प्रोबेशनर अधिकारी असलेल्या डॉक्टर पूजा खेडकर यांच्या प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत असताना आता त्यांच्या आई मनोरमा खेडकर यांच्या अडचणी देखील वाढण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वी मनोरमा खेडकर यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये मनोरमा या एका शेतकऱ्याला धमकी देत असल्याचं व्हिडिओमधनं समोर आलं होतं. तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल देखील झाला होता. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर आता मनोरमा खेडकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पौड पोलिसांनी याबाबतचा गुन्हा दाखल केला आहे. मनोरमा खेडकर यांच्यासह दिलीप खेडकर, अंबादास खेडकर, दोन पुरुष बाउन्सर, त्याचबरोबर दोन महिला बाउन्सर आणि घटनेवेळी त्यांच्यासोबत असलेल्या इतर गुंडांवर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंढरीनाथ पासलकर या शेतकऱ्याच्या तक्रारीनंतर हा गुन्हा दाखल झाला आहे. पुण्यातील मुळशी तालुक्यातील धडवली गावात खेडकर कुटुंबाने पंचवीस एकर जमीन खरेदी केली होती. ही जमीन ताब्यात घेत असताना खेडकरांनी शेजाऱ्यांचीही न्यायप्रविष्ट जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता. जेव्हा त्या शेतकऱ्याने खेडकर यांना विरोध केला तेव्हा मनोरमा खेडकर या थेट बाउन्सर घेऊन तेथे पोहोचल्या. त्याचबरोबर त्यांनी बंदूक हातात घेऊन शेतकऱ्याला धमकावण्याचा प्रयत्न केला. गेल्या वर्षी जूनमध्ये हा सगळा प्रकार घडल्याचं समोर आलं होतं. आता एक वर्षानंतर या प्रकरणात गुन्हा दाखल झालाय. यावर पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे पूजा खेडकर यांनी वापरलेल्या ऑडी गाडीवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या पुणे पोलिसांना मनोरमा खेडकर यांनी परत पाठवलं होतं. पूजा खेडकर यांनी वापरलेल्या गाडीवर पोलिसांनी दंड केलाय. त्यामुळे त्या प्रकरणात देखील पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पूजा खेडकर प्रकरणात पुढे आता आणखी कुठले खुलासे होतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.